भारतातील सर्वात प्रसिद्ध दहा आंबे. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, भारत हा एक असा देश आहे ज्या देशामध्ये आंब्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते, ज्या ठिकाणी आंब्यांना फळांचा राजा म्हणून ओळखले जाते. खास करून उन्हाळा म्हणजेच एप्रिल ते मे महिन्यादरम्यान आंबा हा मार्केटमध्ये खाण्यासाठी येतो. अशातच आज आपण भारतातील सर्वात प्रसिद्ध दहा आंबे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, रासपुरी आंबा. भारतातील सर्वात प्रसिद्ध आंब्यांमध्ये रासपुरी आंब्याचा दहावा क्रमांक लागतो. रासपुरी आंबा हा दक्षिण भारतातील कर्नाटक राज्यातील आंब्याचा एक लोकप्रिय प्रकार आहे, जो विशेषतः बँगलोर, रामनगरा, कोलार, चिक्कबल्लारपुरा, तुमकुरू या ठिकाणी पिकवला जातो, जो त्याच्या गोड चव आणि रसाळ भागासाठी ओळखला जातो. महाराष्ट्रामध्ये या आंब्याला पायरी आंबा म्हणून ओळखले जाते. नंबर नऊ, नीलम आंबा. भारतातील सर्वात प्रसिद्ध आंब्यांमध्ये नीलम आंबा हा आठव्या क्रमांकावर येतो. नीलम आंब्याचे उत्पादन प्रामुख्याने आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि कर्नाटक या राज्यामध्ये घेतले जाते. हा आंबा आकाराने टोकदार आणि सोनेरी पिवळ्या रंगाचा असतो. या आंब्याची चव आंबट गोड असून त्याचा सुगंध फुलासारखा असतो. तसेच हा आंबा जून महिन्याच्या अखेरपर्यंत बाजारात खाण्यासाठी येत असतो. नंबर आठ, हिमसागर आंबा. भारतातील सर्वात प्रसिद्ध आंब्यांमध्ये हिमसागर हा आंबा आठव्या क्रमांकावर येतो, जो त्याच्या गोड चवीबरोबर रसाळ गऱ्यासाठी आणि विशिष्ट सुगंधासाठी ओळखला जातो. या आंब्याचा वापर खास करून मिष्टान्न आणि शेक बनवण्यासाठी केला जातो, ज्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात भारताच्या पश्चिम बंगाल या राज्यात घेतले जाते. हिमसागर या आंब्याचा आतील भाग पिवळा व हलका केशरी रंगाचा असतो, ज्यामध्ये फायबर नसते. तसेच हा आंबा मे महिन्यापर्यंत बाजारात खाण्यासाठी येत असतो. नंबर सात, चौसा आंबा. भारतातील सर्वात प्रसिद्ध आंब्यांमध्ये चौसा आंब्याचा सातवा क्रमांक लागतो, जो बिहार आणि उत्तर प्रदेश या राज्यातील काही भागात मोठ्या प्रमाणात पिकवला जातो. चौसा आंबा दक्षिण आशियात खूप लोकप्रिय आहे, जो काहीसा आंबट आणि गोड स्वरूपाचा असतो. चौसा आंबा चोखून न खाता त्याला कापूनच खावे लागते. नंबर सहा, बॉम्बे ग्रीन आंबा. भारतातील सर्वात प्रसिद्ध आंब्यांमध्ये बॉम्बे ग्रीन नावाचा आंबा सहाव्या क्रमांकावर येतो. हा आंबा बाजारात कैरी आंबा म्हणूनही ओळखला जातो, जो लोणचे आणि इतर पाककृती करण्यासाठी वापरला जातो. तसेच हा आंबा आकाराने लहान आणि गोलसर स्वरूपाचा असतो, ज्याचे उत्पादन आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये घेतले जाते. एप्रिल ते जून दरम्यान या आंब्याची कापणी केली जाते. या आंब्याची चव ही आंबट तुरट स्वरूपाची असते, जे ओळखण्यासाठी हलक्या हिरव्या रंगाचे असतात. नंबर पाच, दशेरी आंबा. भारतातील सर्वात प्रसिद्ध आंब्यांमध्ये दशेरी आंबा हा पाचव्या क्रमांकावर येतो, ज्याला महाराष्ट्रात दशेरी तर उत्तर भारतात दशहरी या नावाने ओळखले जाते. दशेरी आंबा हा उत्तर भारतातील अतिशय प्रसिद्ध अशी प्रजाती आहे, ज्याचा आकार लांबट स्वरूपाचा असतो. साधारणपणे एक वर्षाआड याला फळे येतात. या आंब्याची चव इतर जातीच्या आंब्यांपेक्षा खूप जास्त गोड असते, त्यामुळे हा आंबा जास्त प्रमाणात खाता येत नाही.
नंबर चार, लंगडा आंबा. भारतातील सर्वात प्रसिद्ध आंब्यांमध्ये लंगडा आंबा हा चौथ्या क्रमांकावर येतो, ज्याचे उत्पादन भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील बनारस येथे मोठ्या प्रमाणात घेतले जाते. हा आंबा अतिशय रसाळ आणि गोड स्वरूपाचा असतो, जो चोखून खाता येत नाही. या आंब्याची साल अतिशय पातळ असते, त्यामुळे या आंब्याची साल ही केळीप्रमाणे सहज सोलता येते आणि हा आंबा खाण्याची मजा ही खूप वेगळी असते. नंबर तीन, तोतापुरी आंबा. भारतातील सर्वात प्रसिद्ध आंब्यांमध्ये तोतापुरी हा आंबा तिसऱ्या क्रमांकावर येतो. तोतापुरी या आंब्याला बंगनापल्ली किंवा बँगलोर आंबे असेही म्हटले जाते. या आंब्याला तोतापुरी हे नाव त्याच्या आकारामुळे पडले आहे. याचा आकार पोपटाच्या चोचीसारखा आणि रंग हिरवा असतो. तोतापुरी आंब्यांना आंबट गोड अशी अनोखी चव असते, जे खाण्यासाठी जास्त गोड नसतात. हा आंबा लाल आकाराचा असून भारताच्या आंध्र प्रदेश, कर्नाटक, बँगलोर आणि तमिळनाडू या दक्षिणेकडील राज्यांमध्ये पिकवला जातो. तसेच कच्चा तोतापुरी आंब्याचा वापर चटणी आणि लोणचे बनवण्यासाठीही केला जातो. हे आंबे व्यावसायिक प्रक्रियेसाठी खूप लोकप्रिय आहेत. नंबर दोन, केसर आंबा. भारतातील सर्वात प्रसिद्ध आंब्यांमध्ये केसर आंबा हा दुसऱ्या क्रमांकावर येतो, ज्याला केसरी आंबा असेही म्हटले जाते. केसरप्रमाणे भगव्या रंगामुळे याचे नाव केसर आंबा असे पडले आहे. हा आंबा अतिशय गोड असल्यामुळे याला आंब्याची राणी असे म्हटले जाते. या आंब्याचा आकार अंडाकृती आणि मध्यम प्रकाराचा असतो. केसरी आंबा हा त्याच्या पातळ सोनेरी पिवळ्या रंगाने व लालसरपणामुळे ओळखला जातो. अहमदाबादपासून तीनशे वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या गुजरातमधील जुनागडच्या गिरनार टेकड्यावर या आंब्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. नंबर एक, हापुस आंबा. भारतातील सर्वात प्रसिद्ध आंब्यांमध्ये हापुस आंबा हा पहिल्या क्रमांकावर येतो. भारतातील हापुस आंबा म्हणजेच अस्सल आंबा असे म्हटले जाते. खास करून कोकणी हापूस आंब्याला मोठी मागणी असते, ज्याची चव, रंग, सुगंध यामुळे याची मागणी वाढते, म्हणूनच याची किंमत देखील जास्त असते. बाजारात तसे तर मुख्यतः रत्नागिरी हापूस आणि देवगड हापूस या आंब्यांना मोठी मागणी असते, कारण हेच आंबे अस्सल हापूस आंबे आहेत असे म्हटले जाते. याशिवाय या आंब्याची लागवड कर्नाटक, बंगळुरूमध्येही केली जाते. मात्र या आंब्यांना कर्नाटकी हापूस आंबा असे म्हटले जाते. हे आंबे अस्सल कोकणी हापूस आंबे नसतात. तर मित्रांनो, तुम्ही यापैकी कोणकोणते आंबे खाल्ले आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.